सोनखेड, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे सोनखेड पोलीस स्टेशनच्या वतीने व्यसनमुक्त शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सोबतच आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, DYSP Sushil Kumar Naik, Sonkhed police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैशाली कांबळे, कॅन्सर रोग तज्ज्ञ डॉक्टर आनंद भगत, ॲडव्होकेट आरती बाहिती, उपसरपंच सुनील मोरे, अशोक मोरे, छावाचे राजेश मोरे, हास्य सम्राट रमेश गिरी, तसेच भागातील सर्व पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, गावातील सर्व पुरुष, महिला यांचा कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग पाहायला मिळाला. यावेळी आयोजित केलेल्या नेत्र तपासणीचा शेकडो रुग्णांनी लाभ घेतला. या भागातील 70 ते 80% तरुण व्यसनाच्या आहारी गेलेले पाहायला मिळाल्यानंतर त्यांना त्यामधून बाहेर काढण्यासाठी या शिबिराचे आयोजन केले असल्याची माहिती यावेळी सोनखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने यांनी दिली. तसेच तरुणांनी व्यसनाच्या आहारी जाऊ नये असा सल्ला देखील यावेळी बोलत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने यांनी दिला.
आज 1 डिसेंबर रविवारी नांदेड पोलीस दलातर्फे व सोनखेड पोलीस स्टेशनतर्फे भव्य असे व्यसनमुक्ती शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले आहे. या पाठीमागे माननीय SP sir Shri Avinash Kumar तसेच माननीय DYSP साहेब श्री सुशील कुमार साहेब यांच्या मार्गदर्शनातून आपण हे शिबिर आयोजित केलं आहे. या ठिकाणी काम करत असताना माझ्या असे लक्षात आले की ग्रामीण भागातील जवळपास 70 ते 80% तरुण हे व्यसनाच्या आहारी गेले आहेत. त्यामध्ये दारू असेल, गुटखा असेल, या गोष्टीचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक व भावनिक हे समस्या उद्भवत आहेत. ह्या समस्या कमी करण्यासाठी आपल्याला अगोदर तरुणांना व नागरिकांना व्यसनापासून दूर नेणे आवश्यक आहे. यामधून आपण व्यसनमुक्ती शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये आपण तज्ज्ञ डॉक्टर, मार्गदर्शक यांना या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. त्यांनी या व्यसन केल्यामुळं समाजावर, कुटुंबावर, आर्थिक, मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो या बाबी त्यांनी पटवून सांगत आहेत. आणि पोलीस स्टेशन हद्दीतील जवळपास 40 गावातील सर्व नागरिक या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. धन्यवाद.